नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज 30 जानेवारी 2025, 29 जानेवारी 2025ला एक शासन महाराष्ट्र शासनातर्फे एक GR publish झालेला आहे. शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2024 प्रक्र 75 भाग 1 आरक्षण 5 या निमित्तानं काल मंत्रालयामध्ये 29 जानेवारी 2025ला महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयकरिताचा आरक्षणाचा जो क्लॉज आहे 2024 दिनांक 26/2/2024 नि दिवशीचा जो क्लॉज आहे त्या क्लॉजच्या निमित्ताने एक नोटिफिकेशन महाराष्ट्र सरकारतर्फे करण्यात आलेलं आहे. आता राज्यातील सामाजिक व शैक्षणिक म्हणजे आपण त्याला सोशली व एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास असं म्हणताय, म्हणजे त्याला काय म्हणू SEBC किंवा त्याला मराठा आरक्षण असं म्हटलं जाईल. या संदर्भातला एक नवीन GR आपल्याला 29 जानेवारी म्हणजे काल पब्लिश झालेला आहे. याच्यामध्ये राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयाकरिता म्हणजेच SEBC करिता, म्हणजेच याचा अर्थ मराठा विद्यार्थ्यांकरिता अधिनियम 2024 संदर्भ क्रमांक 1 येथील अधिनियम राज्यात अंमलात आला असून या अन्वये यानुसार राज्यातील नियंत्रणाखाली लोकसेवामधील सर्व पदांची सरळ सेवा नियुक्तीसाठी म्हणजे सर्व प्रकारच्या निवडीसाठी शैक्षणिक संस्थांच्या प्रवेशासाठी म्हणजे त्यात गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंटच्या डीम्ड सोडून 10% आरक्षण विहित करण्यात आलेले आहे. म्हणजे 10% आरक्षण 2024मध्ये आपल्याला 26/2/2024च्या मराठा आरक्षणाच्या अधिनियमानुसार आपल्याला 10% आरक्षण मंजूर करण्यात आलेलं आहे. याच्या संदर्भामध्ये संदर्भ क्रमांक 2 आणि 3 यानुसार महाराष्ट्र राज्यातील SEBCच्या आरक्षण अधिनियम 2024च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र, त्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणतो, आणि नॉन क्रिमी लेअर प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे कशा पद्धतीनं नॉन क्रिमी लेअर आणि कास्ट सर्टिफिकेट देण्यात येणार आहे त्याच्यासाठी सूचना करण्यात आहेत. त्याच्यासाठी म्हणून हे आत्ताचं जे नोटिफिकेशन देण्यात आलेलं आहे. संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णयानुसार इतर बहुजन कल्याण विभागाने राज्यातील शासकीय म्हणजे गव्हर्नमेंट, अशासकीय म्हणजे खाजगी, अनुदानित म्हणजे सँक्शन किंवा आणि शासन मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित, म्हणजे सर्व गव्हर्मेंट, सेमी गव्हर्मेंट एडेड आणि गव्हर्मेंट एडेड या सर्व प्रकारच्या कायमस्वरूपी विना अनुदानित महाविद्यालय, त्याचबरोबर तंत्रनिकेतने आणि शासकीय विद्यापीठाअंतर्गत अनुदानित तत्वावर सुरू असलेले निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती म्हणजे व्हीजे, भटक्या जमाती म्हणजे NT 1 2 3, इतर मागास वर्ग म्हणजे OBC, विशेष मागास वर्ग स्पेशल बॅकवर्ड क्लास SBC विद्यार्थ्यांसाठी असलेले शिक्षण शुल्क म्हणजे जी फीज आहे गव्हर्नमेंटची कॉलेजची फीज आहे ती परीक्षा शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क म्हणजे परीक्षा शुल्क म्हणजे एक्झामिनेशन फी आणि ट्युशन फी प्रतिपूर्ती योजनेकरिता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची अट रद्द केली आहे. म्हणजे तुम्हाला आता उत्पन्न जास्त असेल तरीसुद्धा तुम्हाला हे सर्टिफिकेट काढता येणार आहे. म्हणजे उत्पन्नाची अट रद्द करण्यात आले. त्याऐवजी नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. म्हणजे नॉन क्रिमी लेअर तुम्हाला असलं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ असा एकंदरीत की या तरतुदीनुसार तरतुदीच्या धर्तीवरील राज्यातील सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील म्हणजे SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी ही सदरहू तरतूद लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं NT 1 2 3 VJ SBC OBC पद्धतीनंच आपल्याला SEBCसाठी सुद्धा हा निर्णय लागू करण्यात आलेला होता आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी उत्पन्नाची अट ठेवण्यात आलेली होती. ती उत्पन्नाची अट आता रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे तुमचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा तुम्हाला नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट मिळणार आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शासकीय, अशासकीय म्हणजेच गव्हर्नमेंट किंवा खाजगी अनुदानित शासन मान्यता प्राप्त खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने आणि अशासकीय विद्यापीठाअंतर्गत विना अनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या राज्यातील SEBC म्हणजेच मराठा आरक्षण विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्त योजनाकरता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची गरज नाही, आवश्यकता नाही, ती रद्द करण्यात आलेली आहे. परंतु नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट सादर करणे बंधनकारक आहे. आता बऱ्याच वेळा उत्पन्नाच्या दाखल्यावरती आधारित 3 वर्षाच्या पाठीमागच्या उत्पन्नाच्या दाखल्यावरती आधारित तिथून पुढे मिळणारं नॉन क्रिमी लेअर 3 वर्षासाठी व्हॅलिड असणारं हे आपल्याला मिळत होतं.
आता एक प्रश्न उपस्थित होतो की जर माझं उत्पन्न मी मराठा कास्टचा असून माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे आणि कास्ट व्हॅलिडिटी पण आहे आणि नॉन क्रिमिलेअर काढायला गेल्यानंतर काही सेतू कार्यालय किंवा जे अधिकृत ऑफिसेस आहेत, तहसीलदाराचा जो दाखला लागतो त्या दाखल्यामध्ये तुमचं 8 लाखाच्या वरती उत्पन्न असेल तरीसुद्धा मला नॉन क्रिमिलेअर मिळणार आहे. ही गोष्टीचा GR तुम्ही त्या कार्यालयामध्ये दाखवू शकता. ह्या GRची प्रत आपल्याकडे उपलब्ध आहे, आम्ही तुम्हाला 100% देऊया. वास्तविक पाहता काल 29 जानेवारी 2025ला हा कशासाठी करण्यात आलेला आहे, तर ज्या दिवशी आचारसंहिता डिक्लेअर झाली त्याच्या आदल्या दिवशी खूप सारे GR publish झाले होते, त्याच्यामधला हा पण एक GR होता. मग त्यामध्ये काही कॉलेजेस वगैरे ते जी काही GRची अंमलबजावणी करण्यास नकार देत होते, त्यामुळे हा नव्याने GR काढण्यात आलेला आहे. त्यामुळं आता या संदर्भात मला सांगायचा गोष्ट अशी की ज्या विद्यार्थ्यांचं मराठा आरक्षण आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी, त्याचबरोबर नॉन क्रिमिलेअर ह्या 3 सर्टिफिकेटची नितांत गरज आहे. हे 3 सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असतील तर 100% तुम्हाला आरक्षणाचा 10% गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस, त्याचबरोबर इंजिनिअरिंग किंवा इतर सर्व कॉलेजेसमध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये आपल्याला लाभ मिळणार आहे. हा कॅटेगरीचा मेरिटमधला लाभ, त्याचबरोबर कॅटेगरीचा फीजमधला लाभसुद्धा मिळणार आहे. याच्यासाठीचा GR मी सांगण्यासाठी तुम्हाला आलेलो होतो. तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना पूर्वाच्या अगोदरच्याच काळामध्ये SEBC, SBC, OBC, NT 1, 2, 3, VJ या सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना कास्ट, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी आवश्यक होती. त्याच पद्धतीनं आता यावर्षी मात्र आपल्या सर्वांना SEBCच्या सुद्धा म्हणजे मराठा आरक्षणाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा हे 3 सर्टिफिकेट असतील आणि नॉन क्रिमिलेअर असेल तर तुम्हाला उत्पन्नाची अट रद्द करण्यात आलेली आहे. हा मुद्दा महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासाठी सांगण्यासाठी आलेलो होतो. हे सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत एकूण 36 जणांना पुढे पाठवण्यात आलेले आहेत. आपल्या सर्वांना एक खुशखबर आहे, मराठा आरक्षणाच्या विद्यार्थ्यांना आता उत्पन्नाची अट रद्द करण्यात आली. आपल्याला 100% या सर्व सुविधा मिळणार आहेत. या सर्व गोष्टीसाठी मी तुमच्यासाठी सांगण्यात आलो होतो. CAREER MAKING GUIDANCE जो यूट्यूब आहे तो विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी वेगवेगळ्या येणाऱ्या इन्फॉर्मेटिव्ह सेशन्स आणि तुमचा मेडिकलमधील, इंजिनिअरिंगमधील, फार्मसीमधील हा जो ॲडमिशन आहे, प्रवेशाचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपल्या सर्वांना अशा प्रकारच्या व्हिडिओंची सिरीज आमची चालूच असते. ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला आहे तो व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर आपल्याला फ्री ग्रुपमध्ये एनरोल व्हायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला 100% त्यामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करू. आपले पेड ग्रुप नंतर सुरू होणार आहेत त्यावेळेस किंवा सध्या पण सुरू आहे. ज्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे त्यांनी येऊ शकतात. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.